नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजे अभिषेक देशमुख. या मालिकेत अभिषेकने यश देशमुख ही भूमिका साकारली आहे. यश हा अरुंधतीचा सर्वात लाडका मुलगा असल्याचं या मालिकेत पाहायला मिळालं. कलाविश्वाप्रमाणेच यश म्हणजे अभिषेक सोशल मीडियावरही सक्रिय आहे. अनेकदा अभिषेक त्याच्या पत्नीसोबतचे फोटोही इंस्टाग्रामवर शेअर करत असतो. त्यामुळे त्याच्या पत्नीविषयी जाणून घेण्याची प्रेक्षकांना कायमच उत्सुकता असते. तर चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अभिषेक देशमुख याच्या खऱ्या बायकोविषयी जाणून घेणार आहोत. अभिषेक प्रमाणेच त्याची पत्नी देखील मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. अभिषेकच्या बायकोचं नाव कृतिका देव असं आहे. कृतिकाने Rajwade and sons, happy journey आणि हवाई जादा यांसारख्या सिनेमात काम केलं आहे. या सिनेमांमध्ये तिने महत्त्वाची भूमिका देखील साकारली होती. या भूमिकेमुळे तिला मोठी लोकप्रियता मिळाली. अभिषेक प्रमाणेच कृतिकाही सोशल मीडियावर सक्रिय आहे. आता अनेकदा ती तिचे ग्लॅमरस फोटो शेअर करत असते. तर मित्रांनो, तुम्हाला आई कुठे काय करते फेम अभिषेक देशमुखच्या खऱ्या बायकोविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.